चला मी आलो शेतात, आता लाईटीचं जुगाड लावावंच लागते आपल्याला. चार्जिंग करायचं म्हणल्यावर काहीतरी करावंच लागेल. बाहेर वायर बघ लागल्यात बरोबर का हेंडगा लागायचं म्हणाला लावलं तर तसं आता काय हेंडगा लागते बघ, मला बी काही कळणार गड्या. लागल्यात का वायर? खाटफुट खाटफुट बघतो वायर लागल्यात का बरोबर, नाही तर व्हायचा हेंडगा. फाट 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 फुट फुट केल्यावर का अवघड आहे. बरं लय अवघड आहे. अण्णा काही खरं नाही मग, अण्णा धरून काही पोटाचं कातडच करता. कुठे गेले नटे बाई? अरे त्याच्या वेळेला नटबी हरपलं का काय? इथं एक नट वायर तर लावला बराबर. आता बघू काय होते. आता दाखवतो तुम्हाला, लाईटच लावून दाखवतो शेतात. आणि बारा महिने आता कसं लाईट बीट लावायला जरा कामाला येते आहे की नाही, म्हणजे जरा डोसक्याचे ताण कमी होते. आडी नडी पडीला माणूस चार्जिंग लावतो मोबाईल इथंच. गावात काय लाईट कधी राहते कधी राहत नाही. हां आहे का नाही? लागते का? हां मला वाटलं लाईट लागण्याच्या आधीच शॉक बसला का काय. बस बस मोडून जायचं हे आणि नसलेलं सरसाते. लागलं का करंट बरोबर? सप्लाय झाला का बरोबर? सध्या तर लावला सप्लाय. आता बघू का हेडगा लागते का जाळ लागते. काय नाही, लाईट लागल्यावर दाखवतो मी तुम्हाला आता.
मोळ्या आणला ठोकतो. खाट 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 इथं भेताडत घालून आरतीच्या वेळेला मोळ्या आणला खरं, पण आता लागते कुठे? का गोम आहे की काय नाही तिच्या वेळेला.